छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने शिवाजीनगर असे नगराचे नाव असून इथे हे पूर्णतः भाग विकासापासून कोसो दूर असून लोक म्हणत आहेत विकास कुठे दाखवा असे सांगत काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार हमीद शेख यांनी सत्ताधारी भाजपावर हल्लाबोल केला आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभय साळुंके म्हणाले की या प्रभागाला शिवाजीनगर असे सांगितले जाते. इथं नाल्या तुंबलेल्या, रस्ते कुठे दिसेनात. आता निवडणूक सुरू होताच 4 दिवसांपासून गटारी स्वच्छ करणे आणि पिण्याचे पाणी 1 तास सोडून आम्ही किती कार्यतत्पर आहोत हे जनतेची दिशाभूल करत आहेत हे लक्षात ठेवा आणि काँग्रेस पक्षाला नगराध्यक्षपदाचे उमेदवार हमीद इब्राहिम शेख यांच्यासह सर्व काँग्रेसचे नगरसेवक पदाच्या उमेदवारांना बहुमताने निवडून द्या अशी विनंती यावेळी निलंगा शहरातील जनतेला अभय साळुंखे यांनी केली आहे. ते मतदार संवाद आणि प्रचार रॅलीच्या अनुषंगाने त्यांनी भाजपावर तोफ डागली.
सध्या निलंगा नगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षाच्या वतीनं आणि शिवसेनेच्या वतीनं मुसळधार तयारी या ठिकाणी जोरात सुरू आहे. आता आपण पाहू शकतो की वार्ड क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 6 मधून दोन्ही उमेदवाराच्या वतीनं, काँग्रेसच्या वतीनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तयारी जोरात सुरू आहे. घर टू घर, डोर टू डोर या ठिकाणी जाऊन या ठिकाणी प्रचार सुरू असल्याचं या ठिकाणी दिसतोय. कसा प्रतिसाद आहे, कशा पद्धतीनं लोक एकत्र येऊन काय मागणी करतात, काय सांगाल?
अहो, रस्ते बघा म्हणलं लोक, नाल्या बघा, रस्ते बघा, गटारी बघा म्हणल्यात लोक, दाखवलेले आम्हाला परेशानीत लोक. हे कसं जीवन जगल्यात काही नाही, आम्हाला बघून लाज वाटलेली कसं राहिल्यात ते. निलंगाच्या आमदारच्या पाठीमागे घर जागा आहे, एकदम मोक्याची जागा आहे, शिवाजीनगर आहे नावाचा. रस्ता नाही, नाली नाही, रोड नाही, बाकीचा विकास लांब आहे, विकासापासून वंचित आहे ही भाग. आलं लक्षात का? ही एरिया असं वाटतं की निलंग्यात आहे का नाही की अशी परिस्थिती झाली या निलंग्याची, या शहरा, या वार्डाची. लोक इतकं तक्रार करतात, विचारू नका.
तुम्ही सध्या आता ना उमेदवार म्हणून फिरताय, लोकांमध्ये जनतेमध्ये जाताय, कशी प्रतिसाद मिळत आणि लोकांची मागणी काय होते, जर पुढे या.
<clears throat> जनतेला सध्या भाजपबद्दल एवढा मोठा राग, रोष आहे आणि ती मतदार रूपी व्यक्त करणार आहे.
आपल्यासोबत स्वतः जिल्हाध्यक्ष ज्यांनी याच ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत, म्हणजे माजी मंत्री आमदार संभाजी पाटील यांच्या बाले किल्ल्यामध्ये स्वतः काँग्रेसने एवढं मोठी मुसंडी मारलेली आहे, त्यामुळे आता सर्व गोष्टी जिल्हाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली चालू आहेत. आता अभय साळुंके आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि स्वतः तुम्ही इथं उपस्थित आहात?
माझी तुम्हाला आणि तुमच्या माध्यमातून निलंग्यातल्या प्रत्येक नागरिकाला विनंती आहे, ही इथं बाजूला इथून 50 फुटावर आमदार साहेबाचं घर आहे आणि इथं ही म्हाडा वस्ती आणि ही 6 नंबर वॉर्ड आहे, 5 नंबर वॉर्ड आहे. कृपया त्यांनी प्रत्येकानं एकदा मतदान करण्याच्या अगोदर शहरातल्या प्रत्येक नागरिकानं एकदा ही शेजारी आमदार साहेबाच्या घरापाशी किती विकास आहे, घर आहेत का उकंडी आहेत, हा सगळ्या दारात कुठं काही गटार आहे का, पाणी आहे का, रस्ता आहे का काय? आणि 2022 पर्यंत घरकुल देणार होते देशातल्या प्रत्येकाला, इथं ह्या गोरगरिबाला घरकुल तर आहे का? आणि काय आहे एवढं बघाव, म्हणजे आमदार काय आहेत आणि त्यांनी का दिवा लावणार आहेत आणि एवढ्या दिवसात का लावल्यात, ही सगळंच उघडकीस येण्यासारखं आहे. मला वाटतं की हा प्रभाग म्हणजे पुरावा आहे त्यांच्या नाकर्तेपणाचा आणि त्याचा संताप आहे लोकांच्या मनात. 100% या प्रभागातली जनता, 5 आणि 6 मधली जनता, सगळ्या निलंग्यातली जनता काँग्रेसच्या पाठीशी. हमीद शेख, सिराजभाई, आमच्या सोमवंशी ताई आणि सर्व उमेदवाराच्या तिकडं वांजरवाडे ताई आणि हमीदभाई, हमीद शेख, इस्माईल मेकॅनिक ह्या सगळ्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे उभा टाकल आणि विजय काँग्रेसचाच आहे, कारण यांच्या पापाचा घडा भरलाय.
आज तुम्ही काँग्रेसचा जाहीरनामा पत्रक केलेला आहे, त्या जाहीरनाम्यामध्ये जनतेला तुम्ही देत असताना लोकांची प्रतिक्रिया काय आहे?
लोकांची प्रतिक्रिया आनंदाची आहे. मला का वाटलंय माहिती आहे का? एक मिनिट, माणूस म्हणल्यावर माणसाला जरा तर शरम नावाची चीज असावं. जनावरात माणसात फरक एवढा आहे, शरम का गहना है इंसान में, ऊपर वाले ने दी वाली एक गुण है. शरम असल तर ही एरियात फिरलेलं बघून पॅनल महागारी घेऊ आमदार साहेबांनी.
हे होते अभय साळुंके. त्यांचं म्हणणं असं आहे की काँग्रेसला मोठी आघाडी मिळालेली आहे आणि काँग्रेसचा पूर्ण पॅनल या ठिकाणी नगराध्यक्ष विजय होणार असा दावा या ठिकाणी केला आहे. बघूया या काळामध्ये कशा पद्धतीचं या ठिकाणी निवडणूक होईल आणि कोण बाजी मारणार ह्याकडे सर्वांचं लक्ष राहील. मी असलम दरकर, APN Maharashtra न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.